भवानी. अरे आवाज नाही. आपलं दैवत येत आहे आज आपल्या शहरामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की. आज ते कदम, आज ते कदम महाराज. गणपती, गजपती, अश्वपती, प्रजापती, भूपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्टप्रधान जारिष्ठ, नयलंकार मंडित, शस्त्र अर्थशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदू पदपातशाह, श्रीमंत श्री श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की. सात हिंदुत्वाचा बुलंद आवाज, अखंड महाराष्ट्राचे भाग्यविधाता, महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे कैवारी, मराठी मनाचे हृदयस्थान, आम्हा शिवसैनिकांच्या दैवत, महाराष्ट्रातल्या करोडो जनतेच्या मनातील मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा जय महाराष्ट्र. सन्मान्य व्यासपीठ या ठिकाणी आपलं दैवत आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे थोड्याच वेळात आपल्या शहरामध्ये येतील. मी शिवसैनिकांना एक भावनिक आव्हान करणार आहे. दोन हजार बाराच्या दसरा मेळाव्यामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुखांनी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्याला एक आव्हान केलं होतं. मला सांभाळलं, उद्धवजींना सांभाळा, आदित्यजींना सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून घ्या. आणि साहेबांचं एक नंतर हे वाक्य होतं, इमानाला महत्व द्या. शिवसैनिकांनो, या कोपरगाव शहरामध्ये, तालुक्यामध्ये वाकचौरे साहेब, काल काही अर्ध्या हळकुंड्यांनी पिवळे झालेल्या लोकांनी काही मुंबईमध्ये प्रवेश केला. अर्धा हळकुंड आत्ताच शिवसेनेमध्ये आले. शिवसेना म्हणजे मोठं करण्याची फॅक्टरी आहे. आपल्याकडे आले आणि काही दिवसांनीच गेले. पण हा जो शिवसैनिक आहे, वंदनीय शिवसेना प्रमुखांसोबत, वंदनीय आदि उद्धव साहेबांसोबत, आदित्य साहेबांसोबत आज या ठिकाणी आहे. मुलांनो, एक सांगतो आपल्या शिवसैनिकांनो, दोन हजार बावीस ला जून महिन्यामध्ये या गद्दारांनी, या मिंद्यांनी या ठिकाणी आपल्या वंदनीय शिवसेना पक्षप्रमुखांना वर्षा बंगला सोडायला लावला नाही. ही खंत आपल्या मनामध्ये राहू द्या. आणि या ठिकाणी दोन दोन टर्म त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे हे चेंबूरचं पार्सल आम्ही घेतलं. द साहेबांनी आदेश दिला, दगडाला पण आम्ही मतदान करू. आपण त्याला दहा वर्ष शिवसैनिकांना कुठलं सहकार्य न करता त्या ठिकाणी शिवसैनिकां पक्षप्रमुखांनी दिलेला उमेदवाराला आपण दोन टर्म आपण त्याला निवडून आणलं. कुठलंच काम शिवसैनिकांचं होत नव्हतं. साधं रेल्वेचं रिझर्वेशन ते तिकीट तरी कन्फर्म करायचं असेल तरी त्यांच्याकडून होत नव्हतं. ही खंत त्या ठिकाणी मुळात शिवसैनिकांना एक मनात राहू द्या. आपल्याला ज्या शिवसेना संपवण्याला अजून त्या ठिकाणी कुठला जन्माला यायचा नाहीये. या भाजपाने उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना कोरोनाच्या काळामध्ये जे काम शिवसेना पक्षप्रमुखांनी केलं आणि ज्या देशामध्ये सर्वे व्हायचे त्या सर्वेमध्ये आपले मुख्यमंत्री, आपलं दैवत, आपले पक्षप्रमुख पाच मध्ये असायची. ही भीती ही भीती भाजपला होती. येणाऱ्या काळामध्ये आपण दिल्लीच्या तख्तावरनं दिल्लीच्या तख्तावरनं खाली हा माणूस घेऊ शकतोय. त्याच्यामुळे आपले गद्दार फोडले, आपले आमदार आपल्यामधले गद्दार या मिंदेंनी या, या भाजपाने फोडले आणि ती खंत शिवसैनिकांना राहू द्या. ठीक आहे हो, हो भाजपवाले हो मिंदेंनो, तुम्ही आमचा बाप चोरला, वंदनीय शिवसेना प्रमुखांसारखा आमचा बाप चोरला, आमचा धनुष्यबाण चोरला, आमचं नाव चोरलं. अहो उद्धव साहेबांच्या या या जनतेच्या या शिवसैनिकांच्या हृदयामध्ये आजही उद्धव साहेब ठाकरे आहे. ते तुम्ही चोरू शकत नाही गद्दारांनो, तुम्ही चोरू शकत नाही. खंत फार आहे. योजना भूलभुलैया चालू जातात. दोन हजार चौदा मध्ये आपण सगळेच बोललो, भाई और बहनों महंगाई कम हुई क्या नहीं हुई? आपण नहीं हुई. भाई और बहनों पेट्रोल के दाम कम हुए क्या नहीं हुए? आपण नहीं हुए. आपण सगळ्यांनी मतदान केलं. त्यानंतर काय झालं? आपल्याला म्हणजे जनधन, भाई और बहनों आप बैंक में जनधन खाता खोलो, जनधन खाता खोलो. आपल्याला वाटलं बोलले होते, भाई और बहनों वो विदेश में काला धन है, मैं लाऊंगा पंद्रह पंद्रह लाख रुपए मेरे देशवासियों के अकाउंट में डालूंगा. बोलले होते का? बोलले होते का? आपण जनधन काढलं, कुठं काय मिळालं? नुसत्या भूलभुलैया. मग दोन हजार सोळाला मग विचारलं पत्रकारांनी, पत्रकार मित्रांनी विचारलं अमित शहाना, पंधरा लाखाचं काय, ये तो जुमला था. मग दोन हजार सोळा मध्ये परत एक योजना काढली. मग काय, मेरे माता और बहनों, आप जब खाना बनाती है ना, जब आप चूल्हे पे खाना बनाती है माता और बहनों, चूल्हा जलाती है, उसमें धुआं निकलता है, आपके आंखों से पानी निकलता है. माता और बहनों, बहुत दर्द होता है मुझे भी. आज से आपको उज्ज्वला योजने का सिलेंडर मोफत में. काय झालं सांगू का शिवसैनिकांनो? पहिले सिलेंडर मोफत, नंतर मोफत नाही, परत सिलेंडर गुंडाळून ठेवायला लावलं, परत माझ्या या देशातल्या माता भगिनीला परत चूल पेटवायला लावली. अशी परिस्थिती आपल्या महाराष्ट्राची आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सांगितलं, पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस ला, इस देश में हर घर में नल रहेगा, शुद्ध जल रहेगा. आपल्या कोपरगावला एकवीस एकवीस दिवस पाणी येत नव्हतं. सगळ्या भूलभुलैया आहे, खोटं आश्वासन आहे, काहीच हे नाहीये. शिवसैनिकांनो, येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्षप्रमुखांनी जो जो उमेदवार देईल आपल्याला त्यांना परत दिल्लीच्या तख्तावर पाठवायचं आहे, ही अपेक्षा करून आपल्याकडे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.